नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण लग्न जमण्यासाठी हा एक छोटासा साधा उपाय पाहणार आहोत. खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर ह्या उपायामुळे बऱ्याच जणांचे लग्न देखील ठरलेले आहेत. खूप साधा सोपा उपाय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर लग्न जमण्यासाठी बरेच मुला मुलींना भरपूर अशा अडचणी समस्या ह्या निर्माण होत असतात. कधी कधी बघा कुंडलीमध्ये काही दोष असतात, गुरुग्रह जर मजबूत नसेल तरी देखील लग्न हे लवकर जमत नाही. कारण लग्नासाठी गुरुग्रह हा मजबूत असायला हवा आणि गुरुग्रह मजबूत ठेवण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी काही उपाय, काही सेवा देखील करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीमधील जो काही गुरुग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि आपलं लग्न देखील लवकरात लवकर होईल. पहा, प्रत्येक जणांना लग्नासंबंधित काही ना काही अडचणी या निर्माण होतच असतात. लग्न ठरत नाही किंवा ठरलेले लग्न मोडतं किंवा लग्नासाठी चांगली स्थळे येत आहेत पण त्यांचा होकार येत नाही, अशा अनेक अडचणी निर्माण होत असतात. आपल्याला हवा तसा व्यक्ती मिळत नाही, त्यासाठी देखील लग्नामध्ये खूप अडचणी येत असतात. आपण पाहत असतो की आपली मुलं दिसायला देखील सुंदर आहेत, मुलगा दिसायला चांगला आहे, मुलगी दिसायला चांगली आहे, चांगली जॉब करत आहेत, तरी देखील त्यांच्या लग्नामध्ये भरपूर काही ना काही समस्या अडचणी ह्या येत असतात. कधी कधी असं होतं की ठरलेले लग्न मोडतं, म्हणजे साखरपुडा होऊन देखील लग्न आपलं मोडून जात असतं. तर अशा भरपूर समस्या आपल्या मुलांवरती येत असतात. तर हे सर्व आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह आहेत तर आपल्या लग्नामध्ये बघा गुरु आणि शुक्र ग्रह हे दोन ग्रहांचा जर अशुभ परिणाम असेल तर त्यामुळे देखील आपलं लग्न हे लवकर जमत नाही. आणि बघा त्यासाठीच आपला गुरुग्रह शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये छोटासा उपाय पाहणार आहोत. यामुळे आपला गुरु आणि शुक्रग्रह मजबूत होईल आणि त्यामुळेच आपलं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. तर बघा आता आपल्याला ह्या उपायासाठी एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला नारळ लागणार आहे. जटावाळा नारळ जो किराणा दुकानामध्ये असतो पाण्यावाला, तो नारळ आपल्याला एक लागणार आहे. तसेच हा उपाय आहे तर हा उपाय मुलाची आई करू शकते, मुलाचे वडील करू शकतात, मुलाची बहीण करू शकते किंवा स्वतः मुलगा मुलगी दोघं देखील हा उपाय स्वतः करू शकतात. तसेच हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला प्रदोष काळामध्येच हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे.
तसेच बघा, लग्नासंदर्भात भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही माझ्या प्लेलिस्टवरती जाऊ शकता आणि लग्नासंदर्भात भरपूर उपाय आहेत तर ते उपाय देखील तुम्ही पाहू शकता. कारण हे जे उपाय आहेत तर ते ज्योतिषांनी सांगितलेले उपाय आहेत, तर तेच मी सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि हे उपायामुळे बऱ्याच लोकांचे, बऱ्याच मुलामुलींचे लग्न देखील जमलेले आहेत. तर अवश्य तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्टमध्ये भरपूर लग्नाचे व्हिडिओ आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. तर बघा, हा उपाय आहे तर हा उपाय आपण गुरुवारी करायचा आहे. तर गुरुवारी आपल्याला हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्येच करायचा आहे. तर यासाठी बघा, आपल्याला एक नारळ लागणार आहे, म्हणजे किराणा दुकानामध्ये असतो तो नारळ आपल्याला आणायचा आहे, पाण्याने भरलेला नारळ आणायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू लागणार आहे, हळद लागणार आहे, त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. आणि एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हा नारळ आपण ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपले नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि श्री हरी विष्णूंना, हे जगाचे पालनहार श्री हरी विष्णू आहेत, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज, त्याचप्रमाणे दत्त महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे की माझ्या लग्नामध्ये जे काही विघ्न येत आहे तर ते सर्व दूर होऊ द्या आणि कोणत्याही प्रकारचा चमत्कार करा आणि माझं लग्न हे लवकरात लवकर होऊ द्या, अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. आई वडिलांनी देखील अशा प्रकारे बोलायचं आहे आणि स्वतः मुलगा मुलगी असेल तर त्यांनी देखील अशीच प्रार्थना करायची आहे. आणि मग तुम्हाला तुमचा जर मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्हाला त्यांना देवघरासमोर बसवायचं आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तर त्या नारळावरती आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि कुंकू ओलं करायचं आहे आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला स्वस्तिक चिन्ह व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला किमान 108 वेळा बोलायचा आहे. आणि हा नारळ आहे तर तो आपण आपल्या देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि आपण आपल्या देवांना प्रार्थना करायची आहे, मुलांच्या लग्नाबाबत तुम्हाला बोलायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला मुलांना देवघरासमोर बसवायचं आहे, मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या, त्यांना देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांचं तोंड आहे तर ते पूर्व आणि पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचं आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तर तो नारळ तुम्हाला त्यांच्या डोक्यावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे, म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला हा नारळ मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. समजा जर तुमची मुलं कामानिमित्ताने बाहेर असतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे की हा नारळ आहे तर तो तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे. मुलाचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो 7 वेळा उतरून घ्यायचा आहे.
आणि मग याच्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तुमच्या जवळपास कुठे जर औदुंबराचं झाड म्हणजे ज्याला आपण उंबराचं झाड म्हणतो तिथे आपल्याला जायचं आहे. जाताना अगरबत्ती आणि थोडीशी फुलं वगैरे घेऊन जायची आहेत, हळद कुंकू घेऊन जायचं आहे आणि थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत, त्या हळद कुंकवाने पिवळ्या करायच्या आहेत आणि आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तो नारळ देखील आपण बरोबर घ्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपण अगोदर उंबराच्या झाडाची पूजा वगैरे करायची आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहेत, ज्या अक्षता आणलेल्या आहेत पिवळ्या केलेल्या आहेत त्या देखील अर्पण करायच्या आहेत आणि आपण प्रार्थना करायची आहे, उंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. तिथे गेल्यानंतर जर मुलगा असेल किंवा मुलगी असेल, दोघं जर असेल तर त्यांनी त्यांच्या लग्नासंदर्भात ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या तिथे बोलायच्या आहेत आणि असं म्हणायचं आहे की माझ्या लग्नामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले आहेत तर ते दूर होऊन माझं लग्न हे लवकरात लवकर ठरू दे. कोणत्याही प्रकारचा तुम्ही काही करा, चमत्कार करा आणि माझं लग्न हे लवकरात लवकर जमू द्या. किंवा जर आई वडील असेल तर त्यांनी देखील अशा प्रकारेच मुलांच्या लग्नासंदर्भात ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या देखील तिथे बोलायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जो नारळ आहे तर तो नारळ तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला उंबराच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. जर आईवडील करीत असेल तर त्यांनी 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत किंवा मुलगा मुलगी स्वतः असेल तर त्यांनी 7 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि मग तुम्हाला 7 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि मग तिथे तुम्हाला थोडा वेळ बसायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या लग्नासंदर्भात ज्या काही समस्या अडचणी आहेत तर ते तुम्हाला उंबराच्या झाडाला बोलायचं आहे. कारण की बघा, उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचं स्थान आहे आणि दत्त महाराजांना आपण जर मनापासून कोणतीही आपली मनोकामना इच्छा आहे तर ती आपण बोलली तर ती तात्काळ पूर्ण होत असते. तर बघा, कोणताही उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने विश्वासाने केला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. परंतु आपण मनामध्ये परंतु किंतु आणला तर कोणताही उपाय हा आपल्याला त्याचा लाभ आपल्याला होत नसतो. कोणताही उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करा, त्याचा तुम्हाला 100% लाभ हा होत असतो. तसेच बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी जर करणे शक्य नसेल तर मग तुम्ही शुक्रवारी देखील करू शकता किंवा तुम्ही शनिवारी देखील हा उपाय करू शकता. परंतु एक लक्षात ठेवा की हा उपाय आहे तर तुम्हाला जर तुम्ही गुरुवार करत असाल तर 3 गुरुवार तुम्हाला हा उपाय अशा प्रकारे करायचा आहे. शुक्रवारी करत असाल तर 3 शुक्रवारी तुम्हाला हा उपाय असाच करायचा आहे आणि शनिवारी करत असाल तर अशा प्रकारेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.